चालू वर्षी येणाऱ्या पूर परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी महानगरपालिकेमार्फत विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत. मागच्या 2 महिन्यापासून नालेसफाई एकूण 85 नाल्यांच्यापैकी 67 नाल्यांची नालेसफाई पूर्ण झालेली आहे. 18 नाल्यांची नालेसफाई आता सध्या सुरू आहे, 2-3 दिवसामध्ये पूर्ण होईल. या धोकादायक इमारती होत्या, जवळजवळ 250 धोकादायक इमारती आहेत. त्यापैकी C1 कॅटेगरीमधल्या म्हणजे अत्यंत धोकादायक आहेत, ज्या ठिकाणी लोक नागरिक राहू शकत नाहीत, अशा 33 इमारतींच्यापैकी 24 इमारती निष्कासित करण्यात आलेल्या आहेत आणि उरलेल्या इमारतीसुद्धा पुढच्या 2-3 दिवसामध्ये पाडण्यात येणार आहेत. घाटकोपरमध्ये जी काही होर्डिंगची घटना घडली होती त्या पार्श्वभूमीवर अनधिकृत होर्डिंग आम्ही 30 होर्डिंग शोधली होती महानगरपालिका हद्दीमध्ये, त्यापैकी 30च्या 30 आम्ही निष्कासित केलेले आहेत. या तयारीचा भाग म्हणून आम्ही मॉकड्रिलसुद्धा घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये उपलब्ध असणारी साधनसामुग्री आणि नियुक्त केलेला कर्मचारी यांचा स्टाफ आणि हँडफॉन ट्रेनिंग आम्ही घेतलेला आहे. महानगरपालिकेची सुसज्ज अशी वॉर रूम त्या मंगलधाम इमारतीमध्ये आहे. 24 तास आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे. तसंच प्रत्येक प्रभाग समितीनिहाय चारही प्रभाग समित्यांच्यामध्ये स्वतंत्रपणे आपण आपत्ती व्यवस्थापन कक्ष स्थापन केलेले आहे. त्याचे नंबर आपण फ्लॅश केलेले आहेत. त्यामुळे नागरिकांना ज्या ज्यावेळी मदतीची आवश्यकता असेल तर त्या नंबरला संपर्क साधून मदत मागू शकतात. त्याचबरोबर जी 36 निवारा केंद्र आहेत, त्या निवारा केंद्रासुद्धा पाहणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी ज्या काही आवश्यक उपाययोजना करणं असेल, म्हणजे काही ठिकाणी गळती आहेत, लाईटची व्यवस्था नाही आहे, शौचालयाची व्यवस्था नाही आहे, अशा ठिकाणच्या उपाययोजना पुढच्या 2-3 दिवसामध्ये पूर्ण करून निवारा केंद्रही सुसज्ज राहतील आणि नागरिकांना जर शिफ्ट करायची वेळ आली तर त्या ठिकाणी त्यांना चांगल्या प्रकारची सुविधा देता येतील, अशा प्रकारच्या उपाययोजना महानगरपालिकेमार्फत करण्यात आलेल्या आहेत. तसेच NDRFच्या माध्यमातून, टीमच्या माध्यमातून 18 ते 21 जूनच्या दरम्यान प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं आहे. जवळपास 100 अधिकारी कर्मचाऱ्यांना आपण महानगरपालिकेमार्फत आणि NDRFच्या मार्फत प्रशिक्षण देणार आहोत, जेणेकरून चांगल्या पद्धतीनं बचाव कार्य तांत्रिकदृष्ट्या होईल याबाबत सर्व नियोजन करण्यात आलं आहे. महानगरपालिकेमार्फत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की ज्यावेळी पूर पातळी वाढते आणि स्थलांतरित व्हायची वेळ येते त्यावेळेला बऱ्याच वेळा काही आपल्या जीवनावश्यक वस्तू, औषधं असतील किंवा काही कागदपत्र असतील, बऱ्याच वेळा ते घरात राहण्याची शक्यता निर्माण होते. त्यामुळे महानगरपालिकेमार्फत एक चेकलिस्ट तयार केले आहे, ज्याच्यामध्ये मौल्यवान वस्तू, औषधं, जीवनावश्यक साहित्य, त्यांची काही कागदपत्रे आहेत, तर ती तयार करून त्याचे एक किट नागरिकांनी तयार करायचं आहे, जेणेकरून पावसाचा ट्रेंडसुद्धा आता बदललेला आहे. हळूहळू पूर पातळी वाढत नाही, अचानक ढगफुटीसारखी परिस्थिती उद्भवली, अचानक पाणी पातळी वाढते, त्यावेळी अचानक शिफ्ट व्हावं लागतं. त्या दृष्टिकोनातून ते किट प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरात ठेवावं, जेणेकरून प्रशासनाकडून त्यांना आवाहन करण्यात आल्यानंतर इमिडिएटली ते किट घेऊन त्यांनी स्थलांतरित होण्यासाठी मदत होणार आहे. तर त्यामुळं सर्व नागरिकांनी आपल्या घरी किट करून तयार ठेवायचं आहे. प्रशासनाच्या आवाहनानुसार प्रतिसाद द्यायचा आहे.